तुम्ही कधी ऐकलं असेल किंवा ऐकलं नसेल, पण असं म्हणतात की सोमवारी महिलांनी खास करून केस धुवायचे नाही. आता हे का नाही धुवायचे आणि कशाला असं सांगितलं जातं हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, सोमवारी महिलांनी केस धुवू नयेत हा विश्वास प्राचीन भारतीय परंपरेशी आणि थोडक्याच प्रमाणात वास्तुशास्त्राशी संबंधित आहेत, परंतु हे अधिक प्रमाणात धार्मिक आणि लोकमान्यतेशी जोडलेले आहे. आता हे का आणि कशासाठी सोमवारी केस का नाही धुवायचे? तर मित्रांनो, सोमवार हा चंद्राचा दिवस मानला जातो. चंद्रदेव हे मनाचे आणि स्त्रियांशी संबंधित भावनांचे प्रतिनिधी मानले जातात. असे मानले जाते की सोमवारच्या दिवशी केस धुतल्यास चंद्रदेव रुष्ट होतात आणि ते रुष्ट झाले तर मग मानसिक अस्थिरता निर्माण होते, घरात कलह निर्माण होतो किंवा सौंदर्याला, महिलांच्या सौंदर्याला बाधा येऊ शकते. काही भागात असे मानतात की सोमवारी केस धुतल्याने कुटुंबावर संकट येते किंवा पतीच्या आयुष्यात अडथळे निर्माण होतात. ही श्रद्धा प्रामुख्याने विवाहित स्त्रियांमध्ये पाळली जाते, विशेषतः त्या ज्या आपल्या पतीसाठी व्रत, जसे की सोमवारचे व्रत करतात. खास करून विवाहित महिलांसाठी असं मानलं जातं की त्यांनी सोमवारी केस धुवायचे नाही. वास्तुशास्त्रात असा थेट संबंध येत नाही, परंतु शरीराच्या ऊर्जेचे नीट व्यवस्थित संतुलन व्हावे आणि चंद्राच्या प्रभावापासून आपले शरीराचे संतुलन बदलते, म्हणून सोमवारच्या दिवशी केस धुवायचे नाही असं सांगितलं जातं. सोमवारच्या दिवशी शांतता, स्थिरता आणि ध्यान याला महत्त्व आहे. पाणी आणि केस धुण्याची क्रिया थोडी अशांत ऊर्जेची मानली गेली आहे, म्हणून या दिवशी केस धुणं टाळण्याचा सल्ला दिला जातो. म्हणून विवाहित महिलांनी सोमवारच्या दिवशी केस धुवायचे नाही, कारण चंद्र रुष्ट होतात. त्यामुळे अनेको समस्या तुमच्या पत्रिकेत, तुमच्या राशीत, तुमच्या मनावर निर्माण होतात. कलह, वादविवाद, पतीवर संकट अशा अनेको मान्यता आहेत. म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टींवर विश्वास ठेवून पुढे चालत असतो, म्हणून ह्या गोष्टीवर पण विश्वास ठेवून आपण पुढे चालावं. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा एक उद्दिष्ट होतं. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.